Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आज आहे संडे आणि ॲक्च्युली संडे स्पेशल मम्मीने मस्त मटण बनवलं आहे आणि ते आता आम्ही जेवायला घेतोय, कारण की आज मम्मी पप्पा बाहेर गेलेत कामासाठी आणि मी चालली आहे एका इव्हेंटला, म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणीचा काय सन्मान, लाडक्या बहिणीचा असं कार्यक्रमाचं नाव आहे आणि तिथे माझा सन्मान होणार आहे. हळदी कुंकू वगैरे बायकांचा कार्यक्रम आहे. सो तिथे मला असं गेस्ट बोलवलेला आहे. सो let's go, आज बघूया. आणि आज मी रेडी, आज मला रेडी सोनल करणार आहे साडी वगैरे.
काय साडी घाला.
पण ठीक आहे ना, मला मला सवय म्हणजे फर्स्ट टाइम मी इव्हेंटला जेव्हा पण गेली मी साडी वगैरे वेअर करते, मम्मीच असते मला रेडी करायला आणि आज सोनल करणार आहे. सो मेरी मम्मी आज बनने वाली आहे सोनल. आणि आता मस्त जेवतो, माझं फेवरेट आहे कारण की मला मटण खूप आवडतं, चिकन मटन दोन्ही आवडतं आणि मम्मी खूप टेस्टी रस्सा बनवते. गाईज कॉमेंट करा जर तुम्हाला मम्मीच्या हातच्या रस्साची रेसिपी प्रॉपर असं म्हणजे तिचं काय पेस्ट असते ते सगळं बनवताना प्रॉपर हवी असेल.
मी बनवलेला रील
हां, सोनलने पण वाटण वगैरे टाकताना सगळं मलियनला गेलेला, तर तसं हवं असेल तर कॉमेंट करून सांगा, मम्मी सांगेल मी बनवेन, असं टाईप काहीतरी करूया आपण.
आणि ते मिलियनला गेलेला.
आता बघूया. पण आता चला आम्ही जेवतो आणि मग बिफोर रील घेतो, साडीची ॲड पण करायची त्याचसोबत. तर सोनल इथे अभ्यास करते, बिचारीचे एक्झाम्स चालू आहेत.
उद्यापासून माझे एक्झाम पण लास्ट एक्झाम फायनली माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट होणार आहे.
फायनली सोनलचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट होऊन तुला
तरी मला असं वाटतं ओ my God, तू लपवते म्हणजे माझा ड्रेस आलाय.
येस
फायनली बघूया आता काय ड्रेस आहे. बापरे, दाखवला नाही.
सोनलला माहीतच नाही, मी एक पण नाही दाखवलं नाही
आणि त्या दिवशी आम्ही ब्लॉग करत होतो तेव्हा बोललेली ना की टॉप्स तरी दाखव, पण टॉप्स पण नाही दाखवले.
दाखवलं.
टॉप्स पण आहेत सगळं.
हा सगळं आलं तिने, लवकर आलंय ह्या वेळेला.
ये जरा बापरे,
आता ओपन करून मिरर जरा पुसायला पाहिजे.
काय काय आलंय. ओ हा ड्रेस आहे का?
हम्म हम्म <laughs>
है ना, बघूया आता ओपन करू ना. कलर वगैरे तर चांगलं आहे. डी काय बोलतात, डाय डाय कलर.
हम्म
ओ हे सेम आहे ना,
हा <laughs> तुला बोलली ना आपण मॅच करूया, बट हे जास्त प्रिटी आहे.
भारी आहे. आता मी वेअर करून बघते.
<laughs> ओ गॉड गाईज, याचे आम्ही व्हिडिओ बनवू, रील बनवू.
भारीच वाटतं यार पण कलर वगैरे मस्त आहे, छान आहे, आवडला. क्वालिटी पण छान आहे, फॅब्रिक तर छानच असतं.
फॅब्रिक तर छानच असतो यांचा.
चला आता टॉप्स बघते. भारी आहे, आवडलं मला.
म्हणजे रेट काय देशील फाईव्ह पैकी?
फाय पैकी आता ते घालून आपण बघूया वेअर करून कसं दिसतंय त्यावर फिटिंग अँड ऑल.
ओके, डन डन, चालेल. हम्म, चालेल.
सेकंड आपण टॉप बघूया. My God,
How it is?
wow, so chic,
How is my choice?
nice, perfect. भारी वाटतंय वेअर करून तर एक नंबर वाटेल.
Red is like
आणि red छान वाटतो यार, सिरियसली.
तो ब्लॅक घेतला ना एच एन एम मधून तशा टाईपमध्ये, बट ह्यात थोडे अजूनच मॉडर्न, थोडंसं Modern.
तशा टाईपचं बट ह्याला हां nice. This is this is बहुत प्रिटी, लव्ह it ना.
<laughs> नेक्स्ट.
ड्रेस असा घेतला का
हा, two tops and one dress. ह्याला काय रेट देशील? Sorry sorry, same same wear पूर्ण.
ह्याला तर पूर्ण पूर्ण ह्याला तर असं बघूनच, कारण की कदाचित फिटिंग मध्ये पण होईल मला.
परफेक्ट.
ओ बट ह्याचे स्ट्रिप्स खूप मोठे आहेत.
कळलं नाही तुला हे कसं वेअर करायचंय ते?
कसं म्हणजे एक छोटा एक मोठा आहे
कळलं आता कसं वेअर करायचं?
असं
साईड आहे.
असं
आ
मला समज आहे, फॅशन सेन्स आहे भाई मला. म्हणजे असं घालून परत हे असं टाकायचं. नाईस. हे पण रेड कलर का मग वेगळा कलर घ्यायचा, थोडासा वेगळा डिफरंट कलर आहे.
पिंकिश हा वेगळं आहे कलर आहे, डिफरंट आहे थोडस, होळीसारखं मिक्स.
होळीला घालायचं.
हे सगळे कसे वाटले?
ठीक आहे, मस्त आहे, भारी आवडले मला.
सगळे आवडले ना? चला ट्राय करूया.
चल ट्राय करूया.
पण ट्राय करून आम्ही तुम्हाला नाही दाखवणार गाईज. थोडंसं रेडी होऊन ना आम्ही ट्रायल तसे व्हिडिओज करू हवं तर ना.
हा फक्त मी
एक व्हिडिओ आपल्याला बनवायची आहे ना, एक्झाम चालू आहेत, त्याच वेळेतच आम्हाला सगळं सुचतं.
सगळं येतं, सगळं एक्झाम चालू झाल्या म्हणजे एक्झाम जवळ येतात ना तेव्हाच, भले काही असू दे, शूट शूट असू दे, एडिटिंग असू दे कसली, त्याच वेळेला सुचणार, त्याच्या आधी काही सुचणार काय.
मग ते शूट्स असो, इव्हेंट्स असो, सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यात मला पण आता निघायचं आहे, तर मी तर कॅबनेच चालले ऐरोलीला. सो त्याच्यामुळे मी डिसाईड केलं आता मी ॲडच नाही करत साडीची, कारण की एवढ्या लवकर रेडी होऊन व्हिडिओज घेऊन परत मग मला राहावं लागेल, कारण की सहा वाजता सात साडेसातचा इव्हेंट आहे. सो सिक्स ओ क्लॉकला मी इथून निघणार आहे. सो तेव्हाच पाच वाजता घेईन मी तयारी करायला. नवीन कपडे आले की किती मुली खुश होतात ना.
खुशी होते. आता माझा पेपर चांगला जाईल.
हा पॉइंट आहे.
तर गाईज, सोनलने मस्त मला साडी नेसून दिलेली आहे आणि मम्मीने सुंदरसा ब्लाऊज स्टिच केलेला आहे वन डेमध्ये, कालच्या एका दिवसात. आज मला इव्हेंटला जायचं आहे, कालच्या एका दिवसात मम्मीने मस्त सुंदर ब्लाऊज स्टिच केला आहे. पॅटर्न कशी आहे, अशा प्रकारे पॅटर्न आहे. मी प्रॉपर नंतर साडी नेसली कशी आहे ते पण दाखवेन तुम्हाला फुल लुक. बट आता मी पटापट थोडंसं टचअप करते फेसला. पूर्ण बॅर फेस आहे माझा, बघू शकता, काहीच नाही आहे. फक्त मी आता लिप बाम लावला आहे, रोडचा lip balm. And then me directly me moisturiser वगैरे आता स्किप केलं आहे, मी डिरेक्टली सनस्क्रीन लावते. ज्यांना कोणाला सनस्क्रीन लावायची ते लावू शकता, बट मला आणि सोनलला अजिबात नाही आवडत मी अशा प्रकारे लावलेलं. ती म्हणते हातात घ्यायचं आणि मग चेहऱ्याला लावायचं, बट मला घाईघाईमध्ये असंच करायला हवं. ओके, तर माझी सनस्क्रीन नाही दाखवली ना? दिसतंय मला चेंज लगेच? मला तर दिसतोय मिररमध्ये. सो ही सनस्क्रीन आहे बाय अल्ट्रा शीर, न्यूट्रोजेनाची Ultra Sheer, and this is my one of my favourite. मला डॉट अँड की नंतर ही खूप जास्त आवडली आणि इथे खूप जास्त लागलेलं आहे सनस्क्रीन. सनस्क्रीन मी का लावते आता म्हणाल की आता तर मी इव्हनिंगला चालली आहे, बट सनस्क्रीन ही फक्त उन्हात लावायची गोष्ट नाही आहे. ही तुम्ही जर तुम्ही लाईट्स you know camera समोर आणि जे लाईट्स असतात, आता इव्हेंट्सला भरपूर लाईट्स असणार आहेत, सो त्याच्यामुळे सनस्क्रीन is a must. आणि माझं तर सन मॉइश्चरायझर नाही लावत म्हणून सनस्क्रीन फेवरेट झालं आहे. आणि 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 एक गोष्टच विसराय विसरली सांगायला. I don't know visible आहे की नाही, बट लेन्स लावलेत मी, स्मोकी धापचे स्मोकी शेड हा लावलेला आहे. माझी हेअरस्टाईल बघा. आणि इथे माझं झालेलं आहे. मी आता विचार करते, फाउंडेशन तर मी नाही लावणार आहे. So I am dicey with this colour बारचा instant glow cream आहे. ही लावू की नको? सोनल सोनलचा अप्रुव्हल आलाय की ही क्रीम आज नको लावू. सो ठीक आहे, मी स्किप करते. आणि हे टी फिटच, सो ह्याचं लावू का हे कन्सिलर थोडंफार? माझ्यावर आहे. मी थोडंसं, एकदम थोडं थोडं. कोणता शेड जाईल मला? ओके, ठीक. नाही तर मी काळी नाही दिसली पाहिजे. मम्मीला अजिबात आवडत नाही मी मेकअप केलेलं. मधला आणि फेअरवाला मिक्स कशात करायचं? फेअर आणि मधला मिक्स.
मी अजिबात म्हणजे असं थोडंफार लावते, थोडं थोडं थोडं. मला खूप भीती वाटते गाईस मेकअप करायचं बोललं की. माझ्या मम्मीला अजिबात नाही आवडत. काय करते मी मलाच नाही माहिती, बट सगळीकडे लावलं पाहिजे ना. असं थोडं थोडं एकदम एकदम हलकं हलकं. कपडा तर लागलंच नाही. बहुत ज़्यादा हो गया. आता बघू, ब्लेंडरच्या साहाय्याने मी करते ब्लेंड. आता मस्त आम्ही कुठेही शूट करू शकतो. होम टूर एकदा झालाय आणि guys, thank you so much home टूरला इतका सपोर्ट दिल्याबद्दल. खूप छान वाटलं, तुम्हाला सुद्धा घर आवडलं आणि तुम्ही एवढे छान कॉमेंट्स केले, so thank you so much. आणि जे जे प्रोडक्ट्सचे लिंक मागितलेत मी लवकरच शेअर करेन तुम्हाला, सो स्टे ट्यून. विचार करते इंस्टाग्रामवर बनवते video. Let's see, time manage झाला पाहिजे. आणि इथे झालेली आहे मी गोरी. इथे काळी दिसते बट इथे गोरी दिसते. Is done for me. बस बस, इससे ज़्यादा तो मैं नहीं लगा सकती कुछ. आता मी आयब्रो फिल करते. जस्ट गोल्डचा ब्रो आर्टिस्ट आहे, फेवरेट, एव्हरीडे यूजसाठी आहे हा. आ मला इथे इचिंग व्हायला लागलं. गाईज, तुम्ही पण तसंच आहात का की मेकअप केल्यानंतरच फेसवर इचिंग व्हायला लागते, इरिटेट होतं का? ओके, सो मी आयब्रो फिल करते ऑन कॅमेरा. तर मी आयब्रो फिल नाही करू शकत गायस. असे शेड्स आहेत सगळे, सो मी हा शेड्स. आणि गाईज, इथे मी ब्रो फिल करून घेतलेला आहे. आयब्रोज नाही केले, टाइमच नाही मिळाला आयब्रो करायला जायला. आणि आता मी लावणार आहे काजळ. सो लव अर्थचं काजळ आहे, माय फेवरेट. हे ना खाली नाही येत, नाही तर माझे बाकीचे काजळ, माझे आईज असे आहेत की कितीही कोणतंही भारीतलं काजळ आलं माझं ड्रॉप होणार काजळ, बट हे वाला नाही होत. So I love Love Earth. So kajal is done and wow.
सो मी आज लावते मस्कारा. I think mascara, हा मस्कारा नाही, हा आहे शुगरचा liner. Where is mascara, Sonal? So P A सीचा हा मस्कारा आहे, जो की you know इथे ना तुम्हाला जसे ब्रशेस पाहिजेत ना, थिक बारीक, जसं तुम्ही चेंज करणार तसं सगळे इकडे ब्रशेस होतात. ट्विस्ट हे पण एकदम जोखीमचं काम आहे. Lashes is done. सोनलने ते आम्ही आणले ना आयलॅश कलर, तर तिथे क्लासमध्ये. आता काय बाकी आहे? थोडंसं ब्लश लावू, ब्लश लावते. ब्लश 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 ब्लशसाठी मी लिपस्टिक प्रेफर करते. मेस मी जो केला इथे ड्रॉवरमध्ये मेस, त्याच्यामुळे कुठे काय आहे ते भेटत नाही आहे. हीच लिपस्टिक लावणार मी, पिंक कलर. पिंक कलरचा थोडा ब्लश लावते. तर ही फॉरएवर फिफ्टी टूची सेन्सेशनल लिपस्टिक आहे, जी मी ब्लश म्हणून यूज करते. ये एक एक बाल बीच में आते ना, वाट लगा देंगे. One one two three, bus. I hate ज़्यादा ब्लश, I love, but आता मला रिस्क नाही घ्यायचं. म्हणून मी इव्हेंटला ना असं मिनिमल मेकअप करते. मी कधीच मेकअप करून जात नाही. तुम्ही जर मला पर्सनली इव्हेंटमध्ये कधी भेटला असेल, तुम्हाला कळेल मी असं प्रॉपर मेकअप आर्टिस्टकडून कधीच मेकअप करतच नाही. One two three, that's it. इथे तर जास्त लागलं नाकावर घेते. आणि कारण की मी असं ना मेस करतेच माझ्या, जसं मी माझ्या आयुष्यात मेस केलं आहे ना,
ए उठाले रे देवा.
तसं मी मेकअप करताना पण मेस करते. I love doing mess. परत मेस केला मी, कारण की इकडे गेलंय वर आणि इकडे आलंय खाली. अभी उसको मुझे ऊपर लेके जाना पड़ेगा. This works. Sonal, please इकडे ये आणि मला सांग मी ब्लश दोन्ही साईड परफेक्ट इक्वल लावलाय की नाही. परफेक्ट वाटतं? Thank you.
छान दिसतंय. Thank you. Lipstick कुठली लावू? हीच लावू माझी, जी मी तुम्हाला सांगितलेली टू फेसची. कोणीतरी सांगितले टू फेसची हे झाली, डिस्कंटिन्यू झाली.
काय माहिती नाही.
आम्हाला माहिती नाही, आता लास्ट मंथ घेतली आहे ना मी, सो आता माहिती नाही. ह्या मंथमध्ये आम्ही नाही बघितलं. सो आता मी जर डिस्कंटिन्यू झाली असेल तर मला खूप जपून जपून वापरावी लागेल, <laughs> because this is my favourite shade. Like without makeup पण मी हा शेड यूज करते आणि तो माझ्या फेसवर इतका परफेक्ट आणि इवन सोनलच्या पण फेसवर आमच्या शेडवर परफेक्ट जातो. So I love this shade. So आज मी हा शेड लावते. Then I am done with my lipstick. आणि लिपस्टिक लावल्यावर ओ my God, भारी वाटतोय मेकअप. मेकअप केलाच नाही आहे, बट स्टील यार. आणि दिस शेड यार, लव इट. मी कोणत्याच गोष्टीला असं जास्त टाईम नाही घेत, बट मी लिपस्टिकला जास्त टाईम घेते. एकदम मला परफेक्ट हवी असते. Still I mess with my shape, but fine. आता टिकली आणि ज्वेलरी. वेट, मी मरून शेड शोधत होती, बट मला मरून शेड नाही मिळाली आणि एवढं लांबून कोणाला कळणार नाही आहे की हा मरून आहे का डार्क पिंक आहे. सो आणि that's all. Wait, me jewellery wear करते आता. डन का म्युझिक करते मी. And guys, here I am ready for the event. एकदम मिनिमल, झटपट असं असतो. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बनवताना किंवा व्हिडिओ बनवताना, बोलताना या गोष्टींना थोडंसं लेट होतो, नाही तर otherwise I am quick. My husband will be so proud of me
यही नहीं, अभी और सुनिए.
की अशी बायको भेटली जी असं मेकअपला जसं टाईम नाही लाव लावणार जास्त, म्हणजे नटायला की कुठे फिरायला जाताना असं टाईम नाही लावणार. म्हणजे तो बोला ना, चल आज फिरायला जायचं. सो मी अशी क्विक टेन मिनिट्समध्ये रेडी होऊन निघेन त्याच्यासोबत फिरायला. एनिवेज, आता मी लगेच निघते इव्हेंटसाठी. आपण भेटूया ऑन the way, कारण की कॅबमध्ये जाते, सो मध्येच मी व्लॉग करेनच, कारण की एकटी एकटी राहून बोर होईल. आता मी तुम्हाला फर्स्ट पहिले एकदा फुल लुक.
आणि गाईज, इथे मी रेडी आहे.
तर गाईज
ही मला कुठे
मस्त वाटते साडी आणि लुक पण छान वाटतं.
शिवशाही ना,
हम्म
शिवशाही पैठणीचीच आहे, सविता शिवशाही पैठणी. आणि ब्लाऊज गाईज मम्मीने स्टिच केलेला आहे,
मस्त आहे, सुंदर ब्लाऊज केलाय. त्यावर साडी तर भारी वाटते,
एकदम परफेक्ट, खूप सुंदर ब्लॅक कलर.
मस्तच वाटतंय लुक पूर्ण.
आणि आता मी निघते इव्हेंटला.
ग्लो करते,
ग्लो करते, काही ना करता यार.
ग्लो करते.
क्विक मेकअप तर सगळ्यांना दिसलेलाच आहे की मी कशी करते इव्हेंटला, आणि म्हणून सगळे विचारतात पण माझा ग्लो स्किनचा राज तर हेच आहे, ग्लो स्किनचा राज, काही न करता.
इथे बघ. हा
तर चला थोडे रील्स बनवतो.
रील्स बनवून अर्धे झाले यार.
झालेत एवढं सुंदर.
आणि असं स्लो मो करतोय.
गाईज, मी आता निघाली आहे आणि मोठ्या गावचा आमच्या इकडचा ब्रिजलाच एवढी ट्रॅफिक असते ना, एवढी मरणाची ट्रॅफिक. मी दिसते की नाही माहीत नाही तुम्हाला, बट बेकार ट्रॅफिक. याच्यामुळे इथेच आमचा जातो. आधी आधी फिरून जायला एक तास लागायचा, तर आम्ही म्हटलं चला आता आमचा हा ब्रिज झालाय, आता आम्ही लवकर पोहोचू. तर कसलं काय, यायला पण एवढीच ट्रॅफिक लागते, तेवढाच उशीर होतो. काय लवकर लवकर पोचत नाही, थोडासाच फरक पडतो. जेव्हा ट्रॅफिक नसतं तेव्हा खरंच फरक पडतो, पण जेव्हा ट्रॅफिक असतं तेव्हा बेकार. आणि इथे तर आमचं फाटक आहे, इथे तर बघू शकता. जे माझ्या घरी ट्रेनचा आवाज येतो ना वरती तुम्ही ब्लॉग व्हिडिओजमध्ये, ते इकडचीच, इथेच इथूनच ट्रेन्स जातात सगळ्या. आता गाईज मी साईड स्टेजला बसले आणि इथे एक परफॉर्मन्स होणार आहे. सो माझ्याच एंट्रीच्या वेळेला खासदार यांची एंट्री झाली, थांबावं लागलं. तर या परफॉर्मन्स नंतर माझी एंट्री होईल, मग बघू. आणि इथे राकेश दादा आहेत. मला माझ्या लहानपणीचं आठवलं, असं मी परफॉर्मन्स करायची ते.
अभिनेत्री सुद्धा आपण सगळ्यांच्या भेटीला येत आहे.
गाईज, व्लॉग घ्यायला माझं कोणीच नाही आहे.
नको साडीवर फिरत जाऊ, नवरा करगो मला यांसारख्या अनेक गाण्यांमध्ये नाचणारी अभिनेत्री रील स्टार इथे उपस्थित आहे.
स्वतःच स्वतःचा व्लॉग घेते, स्वतःच स्वतःचा व्लॉग घेते आज मी.
या आणि अशा अनेक गाण्यांच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना पाहायला मिळणारी ही अभिनेत्री, नर्तिका आणि रील स्टार Komal Chavan इथे. Komal Chavan यांचं इथं आगमन होत आहे.
Komal, तुझं मनपूर्वक स्वागत. तुझी बरीच गाणी लोकांना आवडतात, त्या गाण्यांवर अनेक मुली महिला रील पण करतात, पण तुझ्या एका गाण्याचं, गाजलेल्या गाण्याचं टायटल आहे नको साडीवर फिरत जाऊ. तू त्यावर नाचलीस, ते फॉलो नाही करत?
सगळ्यांना मी साडीमध्येच आवडते म्हणून मी साडी नेसून आले.
हा, ये बा, तुम्हाला पण ती साडीमध्ये आवडते की नाही? मग जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया तिचं.
धन्यवाद.
आज सन्मान लाडक्या बहिणींचा या कार्यक्रमात तू वेळात वेळ काढून आलीस त्याबद्दल खरंच तुझं स्वागत आहे. देवीदास साहिल देवीदास चौगुले यांच्या वतीनं या कार्यक्रमात आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करूयात. मी साहिलजीला विनंती करतो की आपण मंचावर यावं आणि आपले शुभ हस्ते कोमल चव्हाण या अभिनेत्रीचं आणि रील स्टारचं स्वागत करूया. साहिल देवीदास चौगुले यांच्या शुभ हस्ते कोमल चव्हाण या अभिनेत्रीचं आणि रील स्टारचं स्वागत केलं जात आहे. धन्यवाद साहिलजी. मी विनंती करेन कोमलला त्या सगळ्या महिलांशी संवाद साधला तर जास्त मजा येईल आणि एखाद्या गाण्यावर डान्स येऊ दे, थोडा का होईना.
अ, सर्वप्रथम तर सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अ, खूप छान वाटतं इथे येऊन आणि जसं की साहिल देवीदास चौगुले यांनी आयोजित केलेलं आहे. अ, मी प्रथमच, मी इतके कार्यक्रम करते पण प्रथमच मी एवढं शंभरहून अधिक पारितोषिक ठेवलेला कार्यक्रम बघते, तर खरंच खूप आनंद होत आहे आणि असंच प्रोत्साहन करत राहा महिलांसाठी.
सर्कल कळतो? चपाती कशी करता तुम्ही? गोल करा. हा, पटकन मोठा सर्कल करा, मोठा, मागे खूप मोठी जागा आहे. तोपर्यंत स्टेजवर कोमल चव्हाण यांना मी विनंती करतो आपण स्टेजवर यावं आणि पायातून काढतो. गॉट it? कळलं? अशी पास करायची फक्त तुमचा.
पैठण्या कोणाला मिळतात ते पाहूयात आणि त्यांचं नावही डिक्लेअर करा प्लीज. त्यांना एक माईक द्या. देवाजी आणि महेंद्रजी, तुमची मला साथ हवी आहे. यांना नाचवण्यासाठी मध्ये मध्ये काय काय गाणे तुम्ही प्ले करायचे आणि यांच्याकडे न बघता गाणी कुठेही मध्ये थांबवायची.
अंजली पंडित माने.
हा, अंजली पंडित माने आहेत का? हात वर करा पहिल्या. येस, पटकन या.
आहेत आहेत. अलका लहू पवार. अलका लहू पवार.
अलका लहू पवार आहेत का? कुठे आहेत? या या पटकन या, पटकन या, जिथून जागा मिळेल तिकडनं या. आताच रिंग, ती महिला out. Music please. Fast fast.
गाण्याचा आवाज गाईज, मला शूट करताना आला, माझा सत्कार करताना पण.
कारण रूल काय होता, ज्यांच्या हातात रिंग त्यांच्या उजव्या हाताची एक महिला सोडून दोन महिला.
आणि आता मी आवाज एवढा आहे की मी नाही बोलू शकत आहे, बट ठीक आहे.
नाही, यांच्या चेहऱ्यावर नाही, हे कधी ठरलं होतं? Thank you so much. Please दोघी बसा.
आता कोण मला क्लिप देईल तेव्हा भेटू भेटेल मला सत्कार व्हायला.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. आउट वहिनी. येस, सेम रूल, थोडासा चेंज.
इथे मी बसली आहे, आनंद घेते.
ज्या
कोणाचे केस सगळ्यात जास्त लांब आहेत? कोमलचे पण लांब आहेत, पण तुला पारितोषिक मिळणार नाही. तू हा गेम जज करायचा आहेस. Let me see. जेवढ्या महिला आलेल्या आहेत, आंबाडा बांधला असेल तर सोडून या. बघूयात. उलट उभं राहायचंय, उलट प्रेक्षकांकडे तोंड करून, पाठ करून. इकडे या, इकडे या, इकडे या, या बाजूला या. सगळ्या जणी रांगेत उभ्या राहतील. बघूयात. केस सोडल्यानंतर अंगा बिंगात येत असेल आता सांगा बाबा, मी लगेच अंग काढतो मग. हा, अंगात येणार नाही ना कोणाच्या? सेकंड विनरला मिळणार आहे पैठणी आणि फर्स्ट विनरला मिळणार आहे सोन्याची नथ. हा, कोण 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 कोण? Red red dress, red sari. Okay. यांचे केस सगळ्यात जास्त लांब आहेत का की त्यांचे? अजून आहेत दोघी? तुम्ही आता येत आहे? जल्दी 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 या दोघींचं टॅली करा पटकन. इकडे या मावशी, तुम्ही वे- की रेड ग्रीन? पक्का ग्रीन. पण मी सांगू का, यांची हाईट जास्त आहे, त्या मानाने यांचे केस मला जास्त लांब वाटत आहेत. यांची हाईट शॉर्ट असल्या कारणाने ते खाली गेलेले आहेत, बट स्टील कम्पॅरेटिव्हली यांचे केस जास्त लांब आहेत. एम आय राईट? सगळ्यांनी हात वर करा. परफेक्ट. सो विनर आहेत या सोन्याची नथ आणि सेकंड विनर पैठणी या काकू. डन. दाखवा कॅमेऱ्यावर. जळणाऱ्या सगळ्या महिला टाळ्या वाजवू शकतात. अभिनंदन, धन्यवाद. येस येस कोमल, तुझे देखील आभार. नशीब बाबा व्यवस्थित जज केलंस. हा, यानंतर आपण सग